बर्थडे बॉय सोबत जेवायला.
बटाट्याची भाजी.
कसली भाजी?
बटाट्याची.
हा. तर घरात बसल्या बसल्या आमचं झालं एक प्लॅन, बर्थडे बॉय सोबत जायचं. बर्थडे बॉयची इच्छा आहे की मच्छी पकडायला जायचं. बरं, गुड्डी कुठे आहे? गुड्डी.
मी बोलून येतो.
मी आणि दक्ष सोबत थोडीशी तयारी केली आहे. पीठ दिलंय, गव्हाचं पीठ वगैरे दिलंय वहिनीने. आणि बाकी कैसा पकडणार आहोत पुढे दाखवीनच. मी देखलेला एक ठिकाणी कैसा पकडतात तैसा आम्ही ट्राय करणार आहोत. आणि दक्षनी पण मच्छी पकडताना तिथं कोणाला तरी बघितलेलं, तो जायची इच्छा झाली. बर्थडे बॉयची इच्छा पूर्ण करावला पाहिजे. कवा ऐसा पकडलाच नाही मावरं, आपण फर्स्ट टाइम ट्राय करणार आहोत. तर डोका लावायचा आहे, देखूया भेटते काय मावरा. दोघे जण जाम एक्सायटेड आहात. चले, हम चले. ही किल्ल्याच्या जवळ असलेली जेटी, तर या जेटीवर आलो आम्ही मछली पकडण्यासाठी. जाऊया. या देखा, यात पीठ टाकलंय गव्हाचं आणि बाटली फेकणार आहोत आम्ही.
नको नाही, खाली दिसू ठेव.
तर आम्ही ती बाटली टाकली आतमध्ये. मंगातपासून तर काहीच नाही झालंय. पोपट होल ऐसा वाटतंय हमको.
पोपट जवळ आली.
इकडे बाकीचे पण गलबी वगैरे घेऊन आलेत मावरा पकडासाठी. आणि नजारा मस्त आहे, हवा वगैरे भारी लागते, कूल वाटते एकदम. हे मावरा नाही भेटला, मग थोडंफार फिरून घेतलंय मस्तपैकी बोटी बिटीत ना फिरता होता थोडंसं इकडंच हवेशीर बड्डे बॉयला घेऊन.
तर आता वसईच्या किल्ल्यात आल्या. ही आमची दुसरी फेरी आहे वसईच्या किल्ल्यांची. पाठच्या व्हिडिओत पण देखलं शिव, पण तेव्हा आम्ही थोडंसंच फिरलेलो आणि गेलेलो.
आता थोड्याशा गोष्टी दाखवायची राहिल्यात, ते थोडेसे तुम्हाला या व्हिडिओतनं दाखवेन. आणि दक्षचीच जाम इच्छा होती की किल्लो फिरूया आपण आणि ऑलमोस्ट आम्ही पूर्ण किल्लो फिरलो. जाम मोठं किल्लो आहे. सगळा निसर्ग पण भारी झाले पावसामुळं. समुद्राच्या कडेलाच किल्लो आहे आणि हिस्ट्री या किल्ल्याची पण जाम मोठी आहे. बऱ्याच राजा लोकांनी या किल्ल्यावर राज्य केलं आहे.
इथून आतमध्ये घुसल्यावर मस्तपैकी वरती जाऊन व्हिडिओ काढून आलो.
आपण इथं आलो शकतो. आता हे फिरून झाल्यावर आपण कुठं जायचंय बोलू?
आता हां, इथे तर पाणी पण आहे.
बीचवर. मगरमच्छ घर आहे. आता आपण या किल्ल्यात जाणार आहोत.
येस.
बरोबर.
या किल्ल्याचं दृश्य आत्ताच्या काळात पण देखावला भारी वाटते ना. तवाच्या काळात कसलंच भारी किल्लो असेल ना. आणि पावसाने तर आणखीन गवत बिवत डेकोरेट केल्यासारखं वाटतंय.
सुसू आलेली.
<laughs>
चला. वा, हे कसं मस्त आहे रे बाबा.
इथं तर एक मस्त विहीर पण आहे.
चल. आपण तिथनं बाहेर आला.
इथून बस पण येते हा वसईवरून.
बघू ना, आपण तर तिथनं आले.
तर भरपूरसं किल्ला आम्ही फिरलो आणि भरपूर जाम जाम मोठं किल्ला आहे. पूर्ण हे भिंती दिसतात ना, त्याच्या पलीकडे पण बराच काय आहे. इकडे या साईडला एक मंदिर पण आहे आणि तिकडे काही जास्त गेलो नाही, हे दोघं सोबत असल्यामुळं. आता मस्त तलाव पण आहे आणि आता थोडं थोडं पाऊस झालाय.
चल ना भगवान, भिजायला चालू आहे.
आता पाऊस पडतोय आणि आमच्या दक्षला भिजावचा आहे.
मग बाबा बर्थडे कपाळ पण नाही लावत. बघ, कपाळ पण लावेल. आम्ही आलो इथं, एकच वेळ आलो.
गाडीवर बसलो वज्रेश्वरी मंदिराच्या समोरशीच. इकडं ऐसा वाटतं की वसईच्या कोलीवारात घुसल्या. आता समोसा खाणार आहोत. हे इकडे किल्लो आहे.
पाव समोसा पाव खाला.
या गेटात घुसल्या आणि इकडे बाहेर पडल्या, मलाच नाही माहिती. हो, चल चल खाऊया. मस्त पावसात भिजल्यावर गरम गरम समोसा.
फिरता फिरता किल्ले बंदरावर कैसं पोचलो समजलंच नाही. तर ते समोसा तर खाल्लं आणि आम्ही काही कॅश आणलंय नाही. ऑनलाईन विचारलं तर ऑनलाईनच नाही अवेलेबल होता. बोलो आता अडचणीत पडलो. तर बाजूच्या दुकानात गेलो तर पण बोलतं नाही. दोन तीन दुकानं फिरलो, नाही नाही बोलात. बोलो आता आता हाय का नाही. शेवटी एक किराणा मालचा दुकान होता, तिथं भेटला आणि ताई कॅश पण दिली. सो त्यांना thank you. आणि गुड्डीचं अजून समोसा खपलंय नाही. चला आता आमचा फिरून झालंय आणि भरपूर उशीर झालाय.
हे आता बीचवर जायचं आहे.
बीचवर जायचं.
हा.
बड्डे बॉय आपलं जाम जिद्दी आहे, त्याला भरपूर फिरायचं आहे. गुड्डी आणि मी तर दमलेलो, पण आता बड्डे बॉयची इच्छा आहे, मग जावं लागेल.
नुसता इच्छा इच्छा काय बोलतोय?
मग तुझीच इच्छा आहे ना?
नाही, जायचंय मला.
हा, मग मग इच्छा आहे, मग इच्छाच बोलणार ना नुसता. नुसती इच्छा आहे तुझी, बरोबर ना नव्या?
हा.
मग
चल मग जाऊया.
दादाने किती जिद केली आपल्याला फिरायला.
हो, तुझ्या आपल्याला थकावला.
हा,
पहिले हा पण.
तर बीचवर आल्यावर पाणी पण कमी आहे. फायनली आज बीचवर जात आहो. गेल्या वेळेला अर्ध्यातनाच गेलेलो होत ना. ओ पकड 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 गुड्डीला, पकड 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 पकड.
अरे पडलं पाण्यात.
गुड्डीनी गुड्डीसाठी घेतलेली भेल. धर गुड्डी भेल.
बीच फिरून जायला, पाणीपुरी खाऊन, शेवपुरी खाऊन जायला, भेल खाऊन जायली. आता फायनल निघाल्यावर 7:15 वाजलं. फोन आलतो दक्ष आणि नव्याच्या मम्मीचो, चाललो घरा.
की सूप देते पहिले तो, है ना गुड्डी?
<laughs>
कुठलं सूप पिणार तू? मंचाव सूप?
नाही, डमरू.
तर बड्डे बॉय सोबत आता आम्ही निघाल्यावर.
डमरू सूप गेला. तर आता बड्डे बॉय डमरू सूप पिणार आहे आणि बड्डेला डमरू सूप तिखट लागलेला आहे.
बाहेर जेवला.
आणि डमरू सूप पिलेला आहे.
काय गाणी चालू आहे?
तर मस्तपैकी आम्ही बीचवरून वगैरे फिरून आलो, आंघोळ करून फ्रेश झाल्यावर आणि आता निघाल्यावर बाहेर.
हॉटेलात.
कशाला?
बर्थडे आहे ना, बाहेर जेवायला चालल्या.
बर्थडे. हा, जेवायला. आता वाजलेत किती? 9.
10.
9 वाजले. ते बघ, तुला घड्याळ समजतो की नाही?
किती समजत.
आणि आमच्यासोबत गुड्डी आहे.
जो ये जो गुड्डी आहे, गुड्डी
<laughs> गुड्डी आणि गुड्डीचे मम्मी पप्पा, दक्षचे पण,
आणि तो एकटा.
आणि मी. तर आमाशी एकच स्कूटी आहे, 2 राऊंड मारावचात. या आता तिघ जण चाललं. दादा आता यांना <laughs> दादा आता त्यांना सोडेल आणि परत नेवायला यायला मला दोघांना. या बिल्डिंगच्या समोरच या दुकान आहे, ते चालल्यावर दक्षसाठी काहीतरी गिफ्ट देखावला. चला तर दक्षचा गिफ्ट फायनली फिक्स झालंय, कन्फर्म पॅक. गिफ्ट घेतलंय तर दक्षसाठी सरप्राईज ठेवलंय, तिकडे नाही नेऊ. चला आता जातो आम्ही, त्यांना सोडून आलो नाही, आता आम्ही चाललो.
तर या हॉटेलमध्ये आज डिनर आहे. दक्ष बाहेर राहिलो. <laughs> चला जाऊया आतमध्ये. मस्त
आणि ही फोटो परत गेली सगळी पाठी यांना शोधायला गेली.
गणपती बाप्पा पण आहात. गणपती बाप्पा मोरया. हो तोडणार टेबल तोडला असता आता.
नाही नाही,
नाही.
स्पायसी लागतो चालू झाली बघ.
नॉर्मल.
परत दाब. मीडियम स्पायसी ना. काय बोलतात त्या पापडाला?
मसाला भात.
मसाला पापड.
पिझ्झा पापड.
तिला पण डायरेक्ट होतील.
गुड्डी तुला तर मस्तपैकी बटर रोटी आहे आणि पनीरची भाजी आहे.
आता सुरू करूया.
हा
आता सुरू करू. नाही ते हाय तो.
आणि जोडीला कढाई,
हे काय?
कढाई पनीर टिक्का मसाला, जोडीला लिंबू आणि कांदा आहे आणि लोणचा पण आहे. ते मस्तपैकी झालं खाऊन आणि आता आम्ही निघतोय.
या हॉटेलात ना झाला, आता जेवण झालेला, घरी चला.
दादा कसा बोलतो. चला.
आंदू
हा तर बिअर शॉप आहे वाटतं. इकडे साईडलाच मस्त पिवचा वगैरे आहे वाटतं. आता मी देखला तो गाणी बिणी चालू आहे. आणि इकडे आम्ही जेवलो. इकडे मस्त शांत होता सगळा. सरप्राईज एकदम रेडी आहे. इकडे दक्ष आहे. दक्ष रागावलाय, त्याला गिफ्ट नाही आणलं तर रागावलाय.
हे आलं आता त्याला याला काही गिफ्ट भेटत नाही आणि याला काही गिफ्ट भेटणार नाही आता.
नाही, मी चाललो खाली.
चला फायनली बर्थडे संपलेला आहे दक्षचा.
आणि मुलगा आले.
धन्यवाद.
आजचा दिवस संपलेला आहे, आपलं जेवण झालेलं आहे.
काय काय झालं काय
अरे अरे हो, जरा फोटो तरी काढ, फोटो तरी काढ जरा.
सरप्राईजचा?
फोटो काढ.
हा थांबा, फोटो काढू दे.
आता वाटतं की पप्पाला तू गिफ्ट देतोय.
आमचा सरप्राईज थोडासा लवकरच सापडला त्याला.
केव्हा असू शकते याच्यात?
काय ह्याच्यात?
तेच डमरू.
डांबरू डांबरू. पंखा कशाला बंद केलास?
तो काटा आणून घेतला खाली बॉक्स, म्हणून तुला बोलत होती खाली घरी चल, घरी चल.
पण तर दक्ष एक्सायटेड होऊन बॉक्स खोलत आहे आणि
नुसती व्हिडिओ बघ. ये पोरांना किती नशीब, आम्हाला गिफ्ट काही घेतला नाही.
<laughs> आम्हाला तरी आम्ही तर बर्थडे पण नाही केला.
नशीब. आम्ही तरी कसं बर्थडे केला?
<laughs>
काय नाही नशीब त्या पोरांचं.
दक्षला. सरप्राईज भेटता.
या एक ढोल. आणि 2 रुपये आटावर काढलं, 2 रुपये आटावर.
अक्को.
Blue colour.
हो, Finally. कसं वाटलं गिफ्ट?
मला काय माहित.
हा, तुला नाही माहिती?
नाही, खोलीन तेव्हा माहित पडेल.
अच्छा, वाजवताना नाही आलं तर परत देऊन टाकू आपण.
पॅकिंग कशी करायची?
<laughs>
किती भेटलो?
आपण नको बघू.
परत रिटर्न जायचं आहे.
तर फायनली ड्रमची अनबॉक्सिंग.
मी करीन.
अरे, तिकडे कशाला फोडतो खालचं? थांब.
बर्थडे बॉयला जमत नाहीये.
अगं, मला जमते पप्पा.
अरे.
<laughs>
बॉक्स.
असं हा फारू आहे का?
अरे, बॉक्स जरा व्यवस्थित रे, व्यवस्थित ठेवता येईल ते.
पिशवी काय कामाची आहे? हा.
कवर आहे ती पावसाची.
पावसाची अर्धी फारूनच जाईल.
घे, घे.
खोकाला पण असा रोज करावं.
हे गेल्या वर्षीच्या गिफ्ट.
हा, ह्यो खोको व्यवस्थित वापर, ह्यो खोको व्यवस्थित.
म्हणजे तो कापून चार तुकडे करून टाकतो सगळं.
आणि यो कवा आणलेलो?
तो गुजरातला घेतलेला.
हम्म.
आता रघुवन्नाच्या सोबत रघुवन्ना ऑक्टोबर वाजवणार आणि तू हे वाजवतो, दोघं बँजो पार्टी केला.
हा, आपण सुपारी घेऊ.
सावकाश सावकाश, जरा सावकाश, धीरधर.
मी
काय काय आलंय? एकात एक टाकून डमरू राहिल्यात.
काय आहे ते
काय आहे?
ही सीट आहे बसायला आणि थाली.
आणि बैठवता का ना?
दादाच्या
हा पायाने वाजवायचा आहे.
काम काम व्यवस्थित कर.
पॅकिंग मस्त आहे.
तुझं वाढदिवसाला दाखवला. एक काय?
चार ड्रम आल्यात.
या कधी काय
पायाजवळचा वाटतं, असा पायाजवळ राहील.
लग्न दाखव, जावं सगळं काम केलं. घे जरा.
गुड्डीची काढ आता.
काढतो.
चल बघ जरा. हे बघू दे रघुवन्ना कसं वाजवते, वाजवत नाही येते काय देखू दे.
गुड्डी, गुड्डी is on fire. हे मस्त.
हे दादू, याची वायर रे, वायर कुठे याची?
हा, गुड्डी चांगली वाजवते. गुड्डी जवळली, गुड्डी जवळली. हा.
झालं.